इथे जमलेल्या सर्व शिवभक्तांना मानाचा जय महाराष्ट्र. मानाचा एवढ्याचसाठी की ज्या आस्थेने आणि निष्ठेने आपण आज आपल्या दैवताच्या उदात्तीकरणासाठी इथे हजर आहोत. हिंदवी स्वराज्याचे दिव्य स्वप्न उराशी बाळगणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ, प्रत्येक मराठी मनाचा श्वास, पंचप्राण, स्वराज्य संस्थापक राजे शिव छत्रपती महाराज, आपल्या हुतात्म्याने महाराष्ट्रात अस्मितेची आणि क्रांतीची अखंड ज्योत पेटवणारे स्वराज्य रक्षक राजे संभाजी महाराज यांना प्रथमतः त्रिवार वंदन. माझ्या राजाच्या विचाराने, आदर्शाने आणि प्रेरणेने कार्य करणारे, आम्हास राजांचा इतिहास, कार्य व शौर्य यांचे भव्य दर्शन घडवणारे, अनामावश्य संस्कार करणारे गुरुवर्य, शिवाय कणखर बाणा आणि कणा असणारे इथे जमलेल्या सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या अनंत शुभेच्छा. छत्रपतींच्या उत्तुंग चरित्राला, व्यक्तिमत्वाला, शौर्याला आणि धैर्याला शब्दांकित करताना भल्या भल्यांची दमछाक झाली आहे. आयुष्य खर्चूनही महाराजांना न्याय देता आला नाही असे अनेकांनी कबूल केले आहे. तिथे माझ्यासारख्या बालकाची काय तारांबळ उडेल? मुळात महाराजांविषयी कथा सांगण्याचा अधिकार दिलेला मी व्यक्ती नाही, परंतु महाराजांच्या जीवनगाथेने प्रभावित झालेला मी एक शिवप्रेमी आहे. एखाद्या लहान मुलाने गमतीने भिंतीवर सूर्याचे चित्र काढल्यावर त्यात सूर्य गवसल्याचा एक निरागस आनंद असतो, तो त्याच्या श्रद्धेमुळेच. त्याच बालकाप्रमाणे मी आज इथे महाराजांच्या जीवनगाथेतील प्रभावित झालेल्या दोन सत्य घटना सांगायचा प्रयत्न करणार आहे. मित्र हो, आज 19 फेब्रुवारी हाच तो दिवस ज्या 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 दिवशी हिंदवी स्वराज्याचे व सुराज्याचे स्वप्न दाखवणाऱ्या आणि ते सत्यात उतरवणाऱ्या एका राष्ट्रपुरुषाचा, युगपुरुषाचा जन्म झाला. हाच तो दिवस ज्यावेळी जुलमी साम्राज्याला तिलांजली देऊन स्वराज्याचे व सुराज्याचे स्वप्न पाहणाऱ्या एका वीरमातेच्या पोटी शिवरत्न जन्माला आले. अहो, हाच तो मंगल दिन जेव्हा तुमचा, माझा, सर्वांचा मान, अभिमान आणि आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपतींचा जन्म ह्या पवित्र मराठी भूमीत सन 1630 साली झाला. कोणतेही मंदिर नसताना घराघरात, मनामनात सदैव यांची ईश्वरतुल्य पूजा केली जाते. अशा तुमच्या, माझ्या, सर्वांच्या मनाच्या गाभाऱ्यातील आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपतींची कीर्ती गाताना आज एक वेगळाच आनंद आणि अभिमान वाटतोय. महाराजांचा जन्म होऊन सुमारे 450 वर्ष पूर्ण होत आली, तरीही छत्रपती शिवाजी महाराज की असा शब्द कोणाच्याही कानावर पडला, जय जय हा जय घोष आल्याशिवाय राहत नाही, रक्त सळसळल्याशिवाय राहत नाही. इतकी यावर विचार केलाय का तुम्ही?
इतकी मोठी ऊर्जा, इतकी मोठी ताकद कशी काय संचारते तुमच्यात? इतकी मोठी विलक्षण ताकद काय आहे माझ्या राजाच्या? किती मोठे कार्य आपले असतील माझ्या राजाने, या माझ्या देवाने, की स्फूर्तीचा अखंड झरा आपल्या मायभूमीत उगम पावला. आपल्या मातेच्या डोळ्यातली आस आणि परकीय सत्तेच्या रयतेला होणार त्रास पाहून माझ्या बाल महाराजांनी घेतला स्वराज्य स्थापनेचा ध्यास. ह्याच ठाव, ह्याच ठाव आठवतो मज तो महाराजांचा प्रताप. लखलखणारी तलवार पाहून व्हायचे शत्रू ढेर, लखलखणारी तलवार पाहून व्हायचे शत्रू ढेर. जिजाऊंचा शिवबावतार शेरांचा सव्वा शेर, शेरांचा सव्वा शेर. 9 वर्षाच्या संभाजी महाराजांसोबत संगती मावळे घेऊन महाराज आग्र्यात पोहोचले. तिथे झालेल्या अपमानाला सडेतोड उत्तर देऊन, सडेतोड उत्तर दिले आपल्या महाराजाने. याच ठाव औरंगजेबाने महाराजांना नजरकैद केलं. इथून सुटणे अवघड, इथून सुटणे खूप कठीण. याच विचारात मग्न असताना एका युक्तीने घेतला जन्म. महाराजांनी आपल्या मावळ्यांना भेद सांगितले. पहिला भेद, आपले मावळे सुखरूप घरी पोचावे. दुसरा भेद, आता महाराजांनी आजारी पडण्याचं सोंग घेतलं. आजार बरा व्हावा म्हणून लोकांना मिठाई वाटू इच्छित आहे, असं महाराजांनी औरंगजेबाला पत्र लिहिलं. औरंगजेबाला काय माहीत वाघाची दहाड काय असते ते. दिली परवानगी त्या औरंगजेबाने. ह्याच दररोज पेटारे जाऊ लागले महाराजांच्या इथनं. दररोज दररोज पेटारे शहरात फिरू लागले. दररोज तपासणी व्हायची, दररोज तपासणी व्हायची. दररोज दररोज मावळे मिठाई यायचे आणि खायचे. हेच महाराजांना पाहिजे होतं. महाराजांनी ह्याचाच फायदा घेतला. एका पेटाऱ्यात संभाजी महाराजांना ठेवलं आणि आपला वेशभूषा बदलून महाराज सुखरूप सुखरूप रायगडावर पोहोचले. तिथंच हिरोजी इंदुलकर महाराजांचे हातातले सोन्याचे कडं घालून गादीवर झोपलेले आणि त्यांचे पायचे पण मधोरी मेहतर बसलेले. नंतर मधोरी मेहतर आणि आपले सोबतील मावळे म्हणजेच ते दोघं बाहेर जाऊ लागले. मावळ्यांनी थांबवले त्यांना. कुठे चाललात म्हणाले. त्यांनी न घाबरता सरळ तोंड उत्तर दिलं की महाराजांचं डोकं दुखतंय, त्यांच्यासाठी औषधं घेण्यात जातोय. त्यांना परवानगी दिली, ते जाऊ लागले. अशा प्रकारे मावळे आणि छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यातून सुटले.
ही बातमी औरंगजेबाला कळाली. औरंगजेबाला वेड लागायची परवानगी आली. तो आश्चर्यचकित झाला. म्हणून त्याच्या तोंडात दोनच शब्द निघाले की शिवा, शिवा मतलब ये कौन सा जादू है? गायब हो गया या मर गया? महाराजांची कीर्ती, महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोणी घेईल सेना, दरबारी पुसती बेगम. बडी बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगारे, दरबार झाला गमगार. याला कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनी मानलीच सार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यांना विडा उचलला. नाव त्याचा अफजल खान, नाव त्याचा अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहब्बा सुभान अल्लाह. कौतिक झाले दरबारातले. खान निघाले मोठ्या गुरमितात. त्याच गोडधळ पायधळ, त्याच गोडधळ पायधळ, फौज फाट आली बक्कळ, अंगी हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ.
वाटेत.
वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. धाव लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, इकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजांची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुंदर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा त्यो छावा, हा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजा चक्रमतीची, शिवाजी राजा चक्रमतीची, आणि त्यासी नाही जाणीव शक्तीची, आणि त्यासी नाही जाणीव शक्तीची. जी हा जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सेरबंड त्याच्या संगतीला, सेरबंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. खान महाराजांना बघून बोलतो कसा, "आओ शिवा, आओ, हमारे गले लग जाओ, आओ." खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा घेरी, जी हा जी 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 जी. खानानं महाराजांना आलिंगन दिलं आणि त्यानं दगा केला. खान अभिमान मानिला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वार फुका गेला. खान येडबडला. इतक्यात अचानक पोटामध्ये बिचवा खुपसला, पोटामध्ये बिचवा खुपसला. वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटारा, टरा टरा फाडलं पोटारा. तडक गेलं खानचा कोका बाहेर आला जी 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 जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, हा, प्रतापगडचे युद्ध झाले, हे प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय गुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.